म्हणजे थोड्या इडल्या झालेल्या आहेत. सांबारासाठी भाजी चिरून ठेवले, इकडे कांदा टोमॅटो सर्व कापून ठेवले, तूर डाळ आणि लाल मसूर डाळ मिक्स उकडवून ठेवले. खोबऱ्याची चटणी तयार झाली, फक्त त्याला फोडणी द्यायची. राई, जिरं, मिरची, हिंग, कढीपत्ता आणि कांद्याची पहिली फोडणी दिली आहे. त्यामध्ये मी सगळ्या भाज्या शिजवून घेणार आधी. त्यामध्ये मी टॅमॅटो बरोबरच शेंग, भोपळा आणि वांगंसुद्धा टाकलंय, एकत्रच शिजू देणार. भाज्या शिजल्यानंतर मी आता मसाले टाकून घेतलेत. सांबार मसाला, थोडासा मालवणी मसाला आणि आपलं लाल तिखट, हळद, उकळलेली डाळ, चिंचाचं पाणी आणि मीठ टाकलंय. छान उकळी आली की वरून कोथिंबीर टाकणार.
फ्रेंड्स, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. गुड आफ्टरनून ह्याच्यासाठी करते कारण आता अकरा वाजूनच गेलेले आहेत आणि आज आमच्याकडे नाश्ता आहे इडली सांबार चटणीचा, जो की मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच दाखवला. तर आता आम्ही नाश्ता करायला बसलोय बसतो आहे. आज खूप लेट झाला नाश्त्याला. एरवी नाश्ता आमचा नऊ वाजेपर्यंत होतो, पण आज अकरा वाज वाजून गेले. इडली सांबार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या म्हटल्या की त्या उशीर होतोच. त्यात सुयोग गेलेले डॉक्टरकडे, कारण त्यांच्या पायाला थोडंसं लागलंय काम करताना इकडे, त्यामुळे मला सर्व बघायला लागलं होतं. बकऱ्यांना बकऱ्या आतमध्ये येत आहेत की नाही, त्यामध्ये व्हिडिओ पण थोडा थोडा शूट करायचा होता. गॅस चालू होता, एकीकडे गाई येण्याच गाई येत होत्या, त्यामुळे सगळी ना गडबड झाली होती. तर थोडं थोडं जमेल असं शूट केलेलं आहे. सांबार वगैरे कसं बनवतात ते, म्हणजे मी कशी बनवते ते दाखवलं आहे. तर आता आम्ही नाश्ता करायला बसतो. इकडे आमची माऊ खेळते, नवीन माऊ, आणि इथे सुयोग बसलेत नाश्ता करायला.
मस्त.
मस्त सुयोगला असं चांगलं झालंय.
अरे सांबार लय झालं मस्त.
मी जरा जास्तच केलं, म्हणजे दुपारी कसं आम्हाला ना भाताबरोबर पण खायला मिळेल. तर मी पण घेते नाश्ता करून, या तुम्ही पण आमच्यासोबत नाश्ता करायला. आणि सुयोग ना पहिल्यापासून ना ह्या अशा गोष्टी भरपूर आवडतात, म्हणजे डोसा, इडली है ना, मसाला डोसा वगैरे एवढा नाही, पण असं इडली वगैरे आवडते त्यांना खूप आधीपासूनच.
इडली आवडते जास्त.
आणि ही इडली ना मी तांदळाच्या तांदळाच्या ह्याच्यामध्ये केली आहे, तांदूळ आणि उडदाची डाळ वाटून. रव्याची इडली, इडलीचा जो रवा असतो तो नाही आणत मी कधी विकत, घरातच तयार करते पीठ. आणि मस्त अशी सॉफ्ट सॉफ्ट झाली आहे, हे बघा. आगाव आहे ती माऊ, दमली खेळून, दमतच नाही ती अजिबात,
दमली हा शब्द वापरूच नको तिला.
है ना.
हम्म.
तर तुम्ही सगळे विचारत होतात ना की बोकू आला काय म्हणून, तर बोकू काय आपला आलेला नाही अजून. तर योगायोग असा की आम्ही बोकूच्या बोकू आपलं जाऊन पा चार पाच दिवस झाले म्हणजे हरवून.
हा.
तर मला तर सारखं टेन्शनमध्येच होती मी दिवसभर, आम्हाला काहीच वाटायचं नाही, पण रात्र मला खायला उठायची, म्हणजे त्याला त्याची सवय झाली होती. एक तर तो आमच्यामध्ये येऊनच झोपायचा, परत नाही तर तो फ्रीजवर वगैरे असं इकडे तिकडे असायचाच ना. तर ते मग मी ना सारखी असं स्वामींना म्हणायची की मला म्हणजे बोकू येऊन दे, हरवलेला म्हणजे दोन चार दिवसांनी नाही, आठ दिवसांनी, दहा दिवसांनी का होणार, बोकू येऊन दे परत, कारण त्याच्याशिवाय म्हणजे असं विचार नव्हता करू शकत, कारण खूप सवय झाली होती.
येऊन देव. हा.
आता त्याला ना गणपतीच्या नाही आधी आधी आम्ही आणला होता ना गणपतीच्या आधी एक महिना, तर आता वर्ष त्याला होतच आलं होतं आणि वर्षभराची त्याची सवय झाली होती.
हा, गणपतीच्या आधी एक महिना.
आणि अंगारकी संकष्टी दिवशी सुयोग गेले डेअरीमध्ये, म्हणजे डेअरीत ते दूध आम्ही एका ठिकाणी उकडा देतो, म्हणजे दूध देतो रोजचं एक दिवस आड करून. तर ते सकाळी दूध द्यायचे, पण त्या दिवशी अंगारकी संकष्टीच्या दिवशी ते डेअरीत गेले आणि डेअरीतून येताना दूध दिलं ना त्यांना.
हा, येताना.
हां, नेहमी जाताना देतात, हां नेहमी जाताना देतात, पण त्या दिवशी येताना दिलं.
नेहमी जाताना देतो मी, पण त्या दिवशी येताना दिला.
तर ही मांजर म्हणजे माऊ आता मी म्हणते तिला, तर ती तिकडे होती त्यांच्याकडे, कुठून आलेली काय आलेली काहीच माहिती नाही.
हा, त्यांच्याकडे होती मग.
त्यांचा मुलगा असं खेळत होता तिच्याबरोबर, पण ते लोक काय असं मांजर वगैरे नाही पाळत, त्यामुळे सुयोगला बोलले की तू घेऊन जातोस का म्हणून. तसंच आमचा बोका नव्हताच आणि सेम ती बोक्यासारखीच दिसते, म्हणून मग हे घेऊन आले.
सेम बोक्यासारखी आहे.
हे घेऊन आले घेऊन येण्याचं कारण म्हणजे ॲक्च्युली ते लोक पण काय पाळणार नव्हते, आणि मग ही जर बाहेर राहिली असती तर कुठे कुत्र्याच्या नाही तर कोल्ह्याच्या तोंडाला लागली असती.
हा.
आणि ती कुठून आली काय आली काहीच माहीत नाही, पण ती कोणाच्या तरी असेल आणि हरवली असेल ती पण एखाद्या वेळेस, म्हणून हे घेऊन आले की जेणेकरून कुत्र्यानी वगैरे तिला काही करू नये म्हणून. आणि एवढे दिवस आम्ही तुम्हाला सांगितलं नाही, कारण की कोणाची जर असेल आमच्यासारखं जर दुसरं कोण शोधत असेल हिला आणि जर घेऊन गेलं तर, म्हणून आम्ही काय हां
हा, तर असं म्हणून ते मग आम्ही चार पाच दिवस आधी बघितलं कोण आहे, कोण घेऊन गेलं तर मग देऊ त्याला.
बघूया, मग आधीच सांगायचं आणि नंतर परत मग व्हिडिओ बनवायचा की नाही ज्याची होती ते घेऊन गेले, म्हणून आम्ही व्हिडिओ काही केला नव्हता. पण लकीली <laughs> त्या दिवशी ती योगायोगाने व्हिडिओमध्ये दिसलीच आणि कोणी आलंच नाही अजून तिला शोधायला, नाहीतर आम्ही काही देऊन टाकली असती परत तिला, कारण की जसं आमचा बोक्यावर जीव आहे तसा तिच्यावर पण कोणाचा तरी असेलच, पण नाही आलं कोण, मग आता आम्हीच ठेवली.
हा. हो.
आणि आमच्याकडे अशा भरपूर मांजरी आल्या होत्या, म्हणजे आमच्याकडे स्वतःकडे असताना पण ना कोण ना कोण पाळायचं नाही, पाळायला घेऊन यायचं,
ते असे, हा, असे सोडून देतात जंगलामध्ये.
पाळायला घेऊन यायचं आणि एक दोन दिवस त्यांनी त्रास दिला ना, म्हणजे शी शूचा वगैरे किंवा काय असं मस्ती, आता ते काय मुकं प्राणी आणि लहान आहे त्यामुळे ते करणारच थोडे दिवस सवय लागेपर्यंत. पण आमच्याकडे ज्या मांजरं मांजरं येतात ना त्यांना आम्ही बरोबर स्टार्टिंगपासूनच सवय लाव लावतो, अगदी ते घमेला वगैरे ठेवतो त्यांना शी वगैरे करण्यासाठी, म्हणजे इकडे तिकडे कुठेच घाण नाही करत ते. तर अशी मांजरं ना सोडून दिलेली एक दोन होती, तर ती पण सुयोग घरी घेऊन आले की जेणेकरून ते बरोबर वाटत नाही कोणाच्या तरी कुत्र्या बित्र्याच्या तोंडाला लागले तर आपण सांभाळायची, किंवा काहीतरी त्यामागचं असेल रिझन की ह्यांच्याकडे जाऊ दे, हे लोक सांभाळतात बरोबर असं वगैरे.
हा.
आता ही पण आली ना तर हिला जरा ना पहिल्या दिवशी जरा चावायची सवय होती.
हा.
ती बघ आता कशी बसली आहे तिकडे जाऊन, आणि खूप भटकी आहे ही पण, एकदम फिरतच राहते इकडे तिकडे.
ती अशी बाहेर बघतच असते. हा.
आम्हाला भीती वाटायची आधी की कुठे जाईल वगैरे.
माऊ,
बघ वरती वरती टक लावून बघते.
माऊ हे बघ, हे माऊ हे बघ. वरती ते उंदीर कुडकुड करत असतात ना, म्हणून ते तिकडे बघते.
हा सेम बोक्यासारखी आहे आमच्या. ती बघ कशी बघते.
काय करतेस? कुणाला बघते? काय का माऊ?
तर हिला पण ना सवय होती पहिल्या दिवशीच ना अशी चावायची, म्हणजे चावायची म्हणजे अशी जोरात नाही, फक्त तिला काय माहित नाही ते तोंड उघडायची सवय आहे.
ती खेळते, ती अशी सारखी अशी पकड पकडायला जाते, पण ती जोरात चावत नाही, अशी वरच्यावरच चावते.
हा अशी पकडायला जाते नाही. पण तिला नंतर असं म्हणजे हे करताना आपण कसं आता आपल्याकडे कोणाला की लाडीगोडी करणार, तर ती आली म्हणून काय आम्ही बोक्याला विसरलेलो नाही आहे. बोक्याची मला सारखी आठवण येते राहून राहून अगदी. तिने काय मस्ती केली की असं वाटतं की बोकाच करतोय.
हो, पटकन तोंडामध्ये बोकूच येतं.
हा आणि आमच्या माऊ तोंडात येत नाही, बोकू बोकूच येतं तोंडात पटकन. आणि माऊ अजून तिला कळत नाहीये, कारण तिला आधी काय नावाने हाक मारायचे कोण काय मला नाही माहिती, पण तिला काय कळत नाही अजून.
हा.
ती खूप लहान, म्हणजे लहानच आहे वाटते ना ती वयाने तशी.
हा, पण तिला अजून काय असं बोललेलं कळत नाही कोणती गोष्ट.
बोलले इकडे ये वगैरे असं काहीच तिला कळत नाही.
एवढा आमचा बोका होता त्यावेळी त्याला सगळं कळायचं.
तो अगदी लहान असल्यापासून त्याला सगळं समजायचं.
बोकू अं, एकदम चालायची पण ताकद नव्हती, त्याला आम्ही चमच्यान दूध पाजायचो.
हम्म.
एकदम लहान होते बोकू आणि चटोरी.
हो चटोरी. आणि ही पण सेम चटोरी सारखीच उड्या वगैरे मारते पण, आणि बोकायसारखी मस्ती वगैरे करते. तर म्हटलं आपण आता झा आता झाले ना बरेच दिवस, किती दिवस झाले आता, सहा सात आठ दिवस होऊन गेलेत.
झाले आठ, हा आठ दिवस झाले असतील.
म्हटलं आता काय दाखवूया आपण. आता कसं तुम्हाला पण व्हिडिओमध्ये बोक्याला वगैरे बघायची सवय झाली होती. आता काय ही ही जोपर्यंत हिला कोण घ्यायला येत नाही तोपर्यंत ही राहणार आमच्याकडे. आम्ही काही हिला आता सो सोडणार नाही असं.
हो, आता आता काय राहिली ती.
आता काय राहिली ती फक्त. आणि ती असं पण नाही म्याव म्याव, म्हणजे काय काय मांजरी कशा अनोळखी ठिकाणी आल्या ना, जर एखाद्याकडे सवय असते तर त्या ओरडतात ना, ओरडत बसतात.
ओरडत बसतात.
पण ही अजिबात काहीच नाही, ओरडत पण होती काय पण नाही. मग दुसऱ्या दिवशी आणि ना ऍक्च्युली ती ना काय खात पण नव्हती, म्हणजे तिला काय खात होती तिला काय समजत पण नव्हतं अगदी. आम्हाला म्हटलं तिला काय कॅट फूड वगैरे असं ते काय खाते का, कारण ही थोडी वेगळी दिसते ना मांजर, एकदम प्रॉपर अशी गावठी नाही, गावठी कसं काय पण खातात.
हा.
मग नाही, मग तिला चिकनचं पीस वगैरे करून दिलं, मग ते खाल्लं तिने, असं सगळं केलं. आणि आता ती चांगली आमच्यामध्ये रुळली आहे. म्हणजे मुकं जनावर कसं असतं ना, मांजर असो, गाय असो, कुत्रा असो, की त्यांना आपण एक दिवस खायला देतो, पण ते त्यांचा ते लोक आपल्याला एवढा लळा लावतात ना की भरपूरच.
हम्म.
तसं माणसांचं नसतं. सुयोगना आराम आहे, आराम करणार आहेत आज ते, कारण की काल आम्ही काल मी ना व्हिडिओ शूट नाही केला, जो परवाचा होता आपला तो मी आज अपलोड केला आहे.
आज आराम केला मी.
म्हणजे काल झाला असेल अपलोड असं, <laughs> कारण आजचं उद्या, उद्याचं परवा आपण असं आम्ही असं व्हिडिओ अपलोड करतो ना. कधी कधी आमच्याकडे ना व्हिडिओ भरपूर पेंडिंग असतात, मग ते आम्ही एक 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 करत राहतो. पण अगदी लांबचे नाही, सणवार आले तर लगेच दुसऱ्या दिवशी करतो. पण व्हिडिओ माझ्याकडे एक दोन तरी असतातच पेंडिंग असे अपलोड करायचे. तर ते काल आम्ही ना तिथे समोर काम करत होतो, सगळं बेणत होतो. सुयोगच्या पायाला काहीतरी लागलंय, मग ते डॉक्टरकडे गेले होते.
पाय सुजलाय माझा जरा.
पाय थोडंसं सुजलं आहे, पण आज मग काय ते काम नाही करणार आहेत. पावसाला पण सुरुवात होती आता. आणि ती गबा तिकडे सगळं रान वाढलं होतं ना, तर आता थोडं क्लीन झालंय. थोडं म्हणजे पुढे गेलं तर तुम्हाला समजेल क्लीन झालेलं आहे. आणि एवढंच बाकी होतं, आज करणार होतो पण नाही आज शक्य. थोडीफार पूर थोडीफार पूर्ण मी काल भरून घेतली जिथे माती टाकलेली होती त्याच्यामध्ये, आणि अजून थोडीशी भरायची. माऊ झोपली मांडीवर येऊन. झोपली की शांत असते, नाहीतर तिची वळवळ चालू अगदी. साधं असं पण करायला नको की लगेच चावायला येते. आणि चटोरीचा जो घुंगरू होता ना पहिला, तो हिला घातलाय. नंतर बघू नवीन घेऊन येईन मग. बागेत परसबागेत काय काम नसलं ना तरीसुद्धा अशीच फेरी मारायला लागतेच, म्हणजे फेरी मारल्याशिवाय राहत नाही. आणि तुम्हाला पण दाखवायचंच होतं की पूर्ण भरलेली थोडीफार आणि क्लीन केलेलं सगळं. जर साफसफाई झाली ना व्यवस्थित की मग छान दिसेल. तर एक साईड तर पूर्ण ला रान जे वाढलं होतं ते काढून टाकलेलं आहे. वांग्यांची जी रोपं इकडे होती ती सगळी आता इथे ट्रान्सफर केली एका लाईनीमध्ये, आणि ती जागा पूर्ण क्लीन करून ठेवली. हे बघा अशी इथे पूर्ण भरलेत. अजून त्या वाप्याला भेंडीच्या आणि तिकडच्या थोड्याफार भेंडींना पूर्ण भरायची आहेत. तिकडे जागा दाखवते तुम्हाला आता किती आम्हाला झाडंसुद्धा लावायची आहेत त्या साईडला, नर्सरीमधून आणायची. आणि तेव्हा ते बघा इकडे भरपूर रान वाढलं होतं, तर ते सुद्धा आता क्लीन झालेलं आहे. इकडून बाकी आहे सगळं, तर ते करू, पण आज जरा आराम आहे. आणि ह्या रताळीच्या वेली आहेत, तर त्या सगळ्या कट करणार आहे आणि दुसरी ठिकाणी लावणार.
तिकडे सुयोग लंगडतायत, त्यांचा थोडासा पाय सुजलाय. हे बघ, आता इथून चालायला फिरायला जरा चांगलं वाटतं. ही चहाची पात आणि आपल्या केळी आहे, तिला पण दुसरीकडे पण कोंब येतोय आता. अशी केळी भरपूर वाढत जाते आणि पटापट उंच सुद्धा होते. आणि काकडी सुद्धा धरलेत, पण छोटे आहेत ना अजून, काढायला नाही होणार. हां, आतमध्ये आहेत काय? काल काय परवाच्या दिवशीच काढली ना. इकडे पण आहे, ही आहे काढायला, इथे पण आहे आतमध्ये. काकड्या भरपूर मिळतात. ही पण वेल भरपूर ग्रोथ झाली आहे आणि ना खाली सगळी आली होती तर ती आम्ही वरती करून ठेवली. आता इथे सगळा झुपका होता खाली. ही काढली काकडी, मोठी बघा केवढी झाली ना.
हम्म. आणि इकडे हळदीचं पाणी केलंय बघा बादलीमध्ये. तिकडे प्रज्ञा सगळ्या झाडांना हळदीचं पाणी मारते. उडतंय ना? हां, सगळ्या यालाच मारणार आहेत ना? हे जरा हे कमी कर.